11 11 जुगाई या दोन टीममध्ये हा सामना सुरू होतोय. दुसऱ्या फेरीमधील शेवटचा हा सामना आहे. किरण आहेत गोलंदाजी मार्कवरती, स्ट्रायकिंगला फलंदाज संग्राम आणि डान्सिंग डाऊन the wicket आणि मिडॉनला हा चेंडू थांबतोय. केजी येत आहेत चेंडूवरती, मिळते एक धाव आणि या एका धावेने श्री गणेश होतोय. 3 ओव्हरची मॅच आहे. मिसटायमिंग आहे आणि सुरेख झेल पकडलाय. फलंदाज झालाय फेल, विकेटचा पतन, रमेश 0 वरती बाद. बंटी विनंती असेल आपण कुठे असाल तर या आमच्या मुख्य व्यासपीठावरती. बंटी आपण कुठे असेल तर या. यस, गावडी टीमचे धावसंख्या आहे 1 बाद 1. न्यू बॅट्समन बॅटिंग करण्यासाठी येत आहेत. चालकेवाडी या टीमचे कॅप्टन आणि हिंगानेवाडी या टीमचे कॅप्टन आपण देखील या आणि Bunty. Batsman name please. Soft हँडने खेळतायत. मिडॉपला क्षेत्ररक्षक येतील सागर फार वेगाने चेंडूवरती, मिळते फक्त आणि फक्त एकच धाव. सरळ 12 मॅन पाठवा आपण विनंती असेल. गिरगाव संघ. तुकाराम न्यू बॅट्समन आलेले आहेत. धावसंख्या आहे 2. किरण चांगली गोलंदाजी करतायत या पहिल्या षटकामध्ये. ओव्हर the विकेटने बॅकफुटला गेले, कट करण्याचा प्रयत्न होता, बॅटच्या इथे इनर एज होती, कॅरी करू शकला नाही चेंडू आणि येथे डॉट बॉल. ओमसाई MTC लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट सुरू आहे. भगवा चषक आपण पाहतोय. लाईन चुकीची आहे, पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा येतोय. 1 4 दी ओव्हरचा देखील इशारा येतोय. येस, फर्स्ट बाउन्सर आहे. धावसंख्या 3. किरण पुन्हा एकदा क्रॉस बॅटेज स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न आलाय. हा डॉट बॉल आणि धावसंख्या आपण पाहू शकाल 3 धावा धावफलकावरती आहेत. एक चेंडू शिल्लक आहे.
No ball, second bouncer. A आणि बी ची फर्स्ट सेमीफायनल आणि सी आणि डी ची सेकंड सेमीफायनल. फ्रीट आहे आणि त्याच्यावरती मिळते एकच धाव. धावसंख्या आपण पाहू शकाल एकने पुढे जाईल पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर फक्त आणि फक्त 5. तर सामना असेल पहिला सेमीफायनलचा हिंगाणेवाडी आणि चालकेवाडी या दोन टीममध्ये. चला दोन्ही संघनायक आपण टॉससाठी या. हिंगाणेवाडी आणि चालकेवाडी सेमीफायनल 1चा हा सामना. दोन्ही संघनायक आपण टॉससाठी या. धावसंख्या आहे 5. गोलंदाज या दुसऱ्या षटकामध्ये संकेत. लाईन चुकीची आहे, पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा येतो. धावसंख्या एकने पुढे जाईल 6 धावा धावफलकावरती. टॉस चालकेवाडी या टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी या. चालकेवाडी या टीमचे कॅप्टन टॉससाठी यायचं आहे. मिसटायमिंग आहे, झेलची शक्यता असेल आणि विकेट किपरने कोणती चूक केली नाहीये. विकेटचं पतन, वाघाची शिकार मैदानाच्या आतमध्ये. फलंदाज Sangram back to the pavilion. नवीन फलंदाज, न्यू बॅट्समन विजय संकेत. बॅटच्या आतली कडा आहे आणि त्याच्यावरती मिळते एकच धाव, एकापेक्षा जास्त मिळणार नाहीये. धावसंख्या एकने पुढे जाईल. 7 धावा धावफलकावरती आहेत. पुल करण्याचा प्रयत्न होता आणि येथे डॉट बॉल.
किरण आहे डीपमध्ये, चांगली फिल्डिंग, फेकी देखील चांगली होते, परंतु विकेट किपरने चेंडूला गॅदर केलं नाहीये, त्यामुळे 1+1 मिळतील या एकूण 2 धावा. टॉस संपन्न झालाय आणि टॉस जिंकलाय हिंगाणेवाडी या टीमने टॉस जिंकलेला आहे. नो चेंडू घोषित केला आहे पंचांनी. It's a beamer. No +1 मिळतील या चेंडूवरती एकूण 2 धावा. नेक्स्ट बॉल असेल फ्री हिट. धावसंख्या नक्कीच आपण पाहू शकाल 11 आहे. फ्री हिट, फ्री हिट आहे, केजी होते आणि पाठीमागे चेंडू येतोय काऊ कॉर्नरला, त्याच्यावरती मिळतील या एकूण 2 धावा. धावसंख्या 2नी पुढे जाईल 13. षटक क्रमांक सुरू आहे हे दुसरं, 3 षटकांचा सामना आहे. हिंगाणेवाडी या टीमने टॉस जिंकून बॅटिंग स्वीकारली आहे. क्या बात आहे, स्क्वेअर कट करतायत, चेंडू अक्षरशः थांबलाय जागेवरतीच, श्वान देखील आहेत तिथे आणि 2 धावा पूर्ण होत आहेत. तिसऱ्याचा प्रयत्न, चेंडू सापडत नाहीये आणि एकूण 4 धावा पूर्ण होत आहेत. धावसंख्या आहे 17. 2 षटकांच्या समाप्तीनंतर गिरगाव या टीमची 3 षटकांचा सामना आहे. धावसंख्या 17.
धावसंख्या 18 आहे ओव्हर the विकेटने. यावेळेस फटका चांगला आहे, डीपमध्ये फिल्डर उपस्थित आहेत. दुसरी धाव देखील पूर्ण झाली. धावसंख्या 20, 20. अंतिम षटक नक्कीच सुरू आहे. क्या बात आहे, चांगला चेंडू, सुरेख गोलंदाजी आणि आलाय हा डॉट बॉल. अजूनही 3 चेंडू शिल्लक आहेत. धावसंख्या 20 आहे. अंतिम षटकातील 3 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. पुन्हा एकदा गतीमध्ये परिवर्तन, फिंगर रोल केलेत, धावबादची संधी आहे, विकेट सॅक्रिफाईस करावी लागते, फलंदाज होईल बाद, विकेटचं पतन. आहे अंतिम षटकामधील गिरगाव संघ पूर्णपणे बॅकफूटवरती आहे. पुन्हा एकदा पॅडवरती हा चेंडू ब्रश होतोय, डायरेक्ट हिट, फिंगर अप, फलंदाज झालाय बाद. तू चल मैं आया, ही स्थिती आपण पाहतोय गिरगाव या टीमची. अंतिम चेंडू शिल्लक आहे या पहिल्या इनिंग मधील आणि धावसंख्या 20. आणि शेवट गोड केलाय, सीमा रेषेच्या बाहेर षटकार लगावलाय आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 26, जिंकण्यासाठी 27 धावांचं टार्गेट.
27 धावा बनवायच्या आहेत या मॅचमध्ये सह्याद्री 11 L1 जुगाई या टीमला. 18 चेंडू बनवायचे आहेत धावा 27. 18 चेंडू बनवायचे धावा 27 या मॅचमध्ये. पुल करण्याचा प्रयत्न, मिसटायमिंग आहे, जवळपास क्षेत्ररक्षक नाहीये आणि चेंडू आता गवतामध्ये हरवला होता, परंतु सापडलाय लगेचच. लक्ष होतं नक्कीच फिल्डरचं, त्यामुळे हा चेंडू सापडला, कारण की गवत त्या साईडला भरपूर आहे. किरण आणि फलंदाज आहेत संग्राम आणि किरण ही जोडी. 27 धाव बनवायच्या आहेत 3 षटकांमध्ये. गोलंदाज रमेश आहेत या पहिल्या षटकामध्ये.
पुन्हा एकदा पुल करतायत. डीप मध्ये फिल्डर येतील पुन्हा एकदा चेंडूवरती. दुसरी धाव पूर्ण झाली, तिसऱ्याचा प्रयत्न नाहीये आणि धावसंख्या 4. 1 4 the over. First bouncer. Pull करण्याचा प्रयत्न आणि आलाय हा डॉट बॉल. पुन्हा एकदा पुल करण्याचा प्रयत्न आणि त्याच्यावरती मिळते एक धाव. धावसंख्या एकने पुढे जाईल. 5 धावा धावफलकावरती आहेत. पुन्हा एकदा पुल करण्याचा प्रयत्न, बॅटच्या व्यवस्थित संपर्कात येत नाहीये हा चेंडू आणि त्याच्यावरती मिळते एक धाव. धावसंख्या आहे 6 धावा. 27चा पाठलाग करायचा आहे, अजून 21ची गरज. सामना जिंकण्यासाठी 13 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 13 चेंडू बनवायचे, धावा 21. पुन्हा एकदा पुल करतायत आणि सीमा रेषेच्या लगत हा चेंडू थांबलाय. 2 धावा कंप्लीट झालेल्या आहेत. तिसऱ्याचा प्रयत्न, बॅकअप नाहीये. तिसरी धाव देखील पूर्ण. चौथी धाव पूर्ण होईल का? परंतु मिळतील या चेंडूवरती फक्त आणि फक्त 3च धावा आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 9. 12 चेंडू शिल्लक, 18ची गरज या मॅचमध्ये. L1 जुगाई या टीमला 12 चेंडू 18 धावा बनवायच्या आहेत सामना जिंकण्यासाठी.
सँडी येत आहेत, पहिल्या सामन्याचा हिरो, पहिल्या मॅचमध्ये मॅन ऑफ the match पुरस्कार मिळवला होता सँडी. 12 चेंडू 18ची गरज. किरण ऑन स्ट्राईक. आणि पहिला चेंडू सँडीचं केलंय स्वागत. Welcome to the ground हे सांगत असताना हा षटकार लगावलाय. रन बॉल इक्वेशन 11 चेंडू आणि 12 धावांची गरज आहे. अर्ध्या पिचवरती हा पिचिंग आपण पाहिला. ॲक्शन रिप्लेमध्ये आपण पाहतो भरपूर संधी होती किरणकडे आणि त्या संधीचं सोनं केलंय. षटकार आलाय. 11 चेंडू 12ची गरज आहे. पुन्हा एकदा बॅकफुटला गेले, कट करण्याचा प्रयत्न. एक धाव झाली पूर्ण, दुसरी धाव देखील पूर्ण झाली. चेंडू सापडत नाहीये. तिसरी धाव देखील पूर्ण होते आणि फायनली हा चेंडू सापडलाय. याआधी पहिल्या इनिंगमध्ये त्याच दिशेने चेंडू गेला होता, तिथे 4 धाव पूर्ण केल्या होत्या. आता मात्र मिळतील या चेंडूवरती 3 धावा. धावसंख्या 18, 10 चेंडू शिल्लक आहेत, 9 धावांची गरज. ज्या सँडीने 6 धावांचं षटक हाताळलं होतं पहिल्या मॅचमध्ये, विकेट देखील मिळवली होती. मॅच विनिंग परफॉर्मन्स त्याने केला होता त्या सामन्यामध्ये. परंतु या मॅचमध्ये असं वाटतंय की 18 धावा एकटाच गोलंदाज देईल, कारण की 3 धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी आणि चेंडू शिल्लक आहेत 9. बॅटिंग स्वीकारली आहे. चला, चालकेवाडी या टीमला विनंती असणार आहे, हा सामना संपल्यानंतर लगेच आपण फिल्डिंग लावून घ्यायची आहे. 3 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी. I think सँडीने आयोजकांचा वेळ वाचवलेला आहे. सीमारेषेच्या बाहेर हा षटकार येतो आहे आणि सामना जिंकलेला आहे. टॉप 4 संघ दाखल होतो आहे सह्याद्री 11 11 जुगाई या संघ. अभिनंदन या संघाचा आणि या सामन्याचा मॅन ऑफ the match आपण घोषित करूया. किरण, ज्याने अष्टपैलू कामगिरी केली या मॅचमध्ये, गोलंदाजीमध्ये एक षटक हाताळलं, 5 धावा खर्च केल्या, एक सफलता प्राप्त केली आणि बॅटिंग करत असताना नाबाद बनवल्या 17 धावा. किरण या सामन्याचा मॅन ऑफ the match. चला, फिल्डिंग लावून घ्यायची आहे. 3 ओव्हरची मॅच, फिल्डिंग लावून घ्या आपण. सामना असेल 3 षटकांचा, सेमीफायनल 1, चालकेवाडी आणि हिंगाणेवाडी या दोन टीममध्ये.
हिंगाणेवाडी या टीमने टॉस जिंकून बॅटिंग स्वीकारली. 3 ओव्हरची मॅच, लगेचच आपण सामना सुरू करूया. किरण आहेत या सामन्याचे मॅन ऑफ the match आणि तुषार शिंदे सरांच्या शुभ हस्ते आपण देऊया मॅन ऑफ the match.